नमस्कार. खेडदिगर परिसरात सीसीआय कापूस खरेदी केंद्र सुरू करा, शेतकऱ्यांची मागणी. परिसरातील व्यापारी देखील सहकार्य करणार. नंदुरबार जिल्ह्यातील काही भागात अतिवृष्टीमुळे कापूस पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. काही भागात कापसावर लाल्या रोगाचा प्रादुर्भाव झाल्याने पिके खराब झाली होती. त्यातच हवामानातील अनिश्चिततेमुळे शेतकऱ्याचे उत्पन्न मोठ्या प्रमाणात घट झालेली आहे. यातच सीसीआयचे नंदुरबार आणि शहादा येथील केंद्र अजून बंद असल्याने जिल्ह्याच्या कापूस खेतिया मध्यप्रदेश येथे विक्रीसाठी रवाना होताना दिसत आहे. त्यातच जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील कापूस उत्पादक शेतकरी या हंगामाची आतुरतेने वाट पाहत असतात. मात्र पावसाने वेळोवेळी दिलेला खंड, त्यानंतर काही भागातील अतिवृष्टी, पुन्हा ढगाळ हवामान यामुळे कापूस पिकांची गुणवत्ता मोठ्या प्रमाणात घटली आहे. शहादा तालुक्यातील खेडदिगर परिसरात सीसीआय कापूस खरेदी केंद्र सुरू करण्यात यावे अशी मागणी होत आहे. नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार व शहादा या ठिकाणी मंजूर असलेल्या सीसीआय केंद्र आजपर्यंत बंद असल्याने शेतकरी चांगला चिंतातूर झाला आहे. राज्यात सीसीआयने प्रति क्विंटल 7,710 रुपयाचा हमीभाव केंद्रीय स्तरावरून जाहीर केला असला तरी कापूस खरेदी केंद्र सुरू होण्यास नोव्हेंबर अखेर उजाडणार असल्याचे दिसून आले आहे. त्यातून शेतकरी खाजगी विक्रेते किंवा लगतच्या मध्यप्रदेशातील खेतिया बाजारात कापूस विक्री करीत आहेत. त्यातच खेतिया खेडदिगर परिसरातील शेतकऱ्यांनी आपल्या परिसरात सीसीआय कापूस खरेदी केंद्र सुरू करण्यात यावे अशी मागणी केली जात आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जिनिंग उद्योग सुरू असून त्यात सत्यम जिनिंग, अरिहंत जिनिंग, नाकोडा जिनिंग आदी जिनिंग उद्योग सुरू असून या ठिकाणी जिनिंग व्यापारी खेडदिगर परिसरात सीसीआय केंद्र येथील जिनिंगमध्ये सुरू करण्यात यावे अशी मागणी परिसरातील शेतकरी तसेच व्यापारी वर्ग करीत आहे.